इयत्ता नववी नमस्ते. मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज सराव संच 1.3 पाहणार आहोत. सराव संच 1.3 देण्यासाठी फार उशीर झालाय हे मला पण माहिती आहे, परंतु तुम्ही 1.1, 1.2, 1.3 पर्यंत अभ्यास केलाच पाहिजे किंवा केला असेल. चला तर मग 1.3 हा अतिशय सोपा आहे. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच एक सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करत चला. चला तर मग सराव संच 1.3 मधील कितवा क्वेश्चन आलोय आपण? प्रश्न क्रमांक 3. कारण आपले किती झालेले आहेत? आपले क्वेश्चन नंबर 2 पर्यंत झालेला आहे. वेन आकृती वगैरे काढलेली आहे, पडताळा घ्यायचा आहे, तिथपर्यंत आपण नक्की आलेलो आहोत. चला तर मग प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा काय दिलाय बाळांनो? यू संच दिलेला आहे त्यांनी. काय दिलेला आहे? 1 2 3 7 8 9 10 10 11 आणि 12 असं दिलेलं आहे. पी हा संच काय दिलेला आहे बघा, त्याच्या जोडीला पी हा संच दिलेला आहे 1 3 7 आणि 10 असे अंक दिलेले आहेत. तर आपल्याला काय सांगितलेलं आहे? तर यू पी आणि पी डॅश आणि पी डॅश काय करायचंय? वेन आकृतीने दाखवायचे. वेन आकृतीने दाखवा म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी, वेन आकृतीने दाखवा. आणि दुसरा सांगितलेला आहे पी डॅश, याच्यातला हा पहिला तर आणि हा दुसरा. दुसरा काय विचारलाय बघा, दुसरा विचारलेला आहे त्यांनी पी डॅश पी डॅश आणि त्याचा डॅश बरोबर पी. पडताळा घ्या. बघा आता काय करणार आहोत आपण, आता सोडवायला चालू करणार आहोत. बऱ्यापैकी तुम्हाला काय माहिती आहे, काय माहिती आहे आणि काय माहिती नाही हे महत्वाचं आहे ना. काय माहिती आहे आणि काय माहिती नाही. बघा, यू संच झाला, हे पुन्हा उत्तरामध्ये आपल्याला लिहूनच घ्यावं लागणार आहे. काय उत्तरामध्ये लिहून घ्यावं लागणार आहे? पी, पी डॅश हे सगळं पुन्हा उत्तरामध्ये लिहूनच घ्यावं लागणार आहे. हे उत्तर लिहित असताना यू संच हा पुन्हा लिहावा लागणार आहे. 1, 2, 3, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. हे काय सोडवतोय आपण बाळांनो? उत्तर सोडवतोय. त्यानंतर पी लिहून घ्यावं लागणार आहे. 1, 3, 7 आणि 10. हा कोणता संच झाला? पी. आपल्याला काढायला कोणता सांगितलंय त्यांनी? P dash. चला तर मग पी डॅश, पी डॅश कसा काढायचा? पी डॅश कसा काढायचा? पी डॅश असा काढायचा. याच्यामध्ये कोणकोणते आहेत? हा 1 आहे, हा 3 आहे, 7 आहे आणि हा 10 आहे. हे खुणा केलेले सगळे अंक सोडून, खुणा केलेले सगळे अंक सोडून कोणकोणते आहेत? 2 आहे, त्यानंतर 8 आहे, नंतर 9 आहे, नंतर 11 आहे आणि 12 आहे. उरलेल्या सगळ्या संख्या काय येणार? पी डॅश मध्ये येणार. तर हे वेन आकृतीने दाखवायचंय. मी इथे वेन आकृती काढते बाळांनो. बघा, मी तुम्हाला सांगितलंय यू संच कसा दाखवायचा म्हणून सांगितलेला आहे. यू संच म्हणजेच विश्वसंच, युनिव्हर्सल सेट असं म्हटलं जातं त्याला. हा यू कशाने दाखवायचा? आयताने दाखवायचा आहे. मग पुढं त्याच्यामध्ये पी आणि पी डॅश काय करायचे आता? तर आतमध्ये अनेक चौकोन काढूया याच्यामध्ये. हा विश्वसंच झाला. आता इथं पी डॅश येणार, पी डॅश आणि इथं पी येणार. मग पी डॅश मध्ये कोणकोणते आहेत? 2, 8 आहेत ना हे पी डॅश मधले, 8, 9, 11 आणि इथं 12. त्यानंतर पी मधले काय लिहायचे? 1, 3, 7 आणि हे 10. हे सगळे अंक म्हणजे कशातले? हे पीतले आणि हे पी डॅशचे. हे हा संच आहे आहे ना, हा याच्या भोवती गोल करायचं नाही, हा याच्या भोवती गोल करायचं नाही. मी तुम्हाला इथं लक्षात येण्यासाठी मी केलेलं आहे बाळांनो, नाहीतर तुम्ही त्याच्या भोवती गोल कराल. पी पी डॅश किती वेणाकृती सोपी आहे. बाहेरच्या बाजूला पी डॅश दाखवायचा, आतमध्ये पी दाखवायचा. झाले की नाही सोपं? अगदी 2 मिनिटाचं तर काम आहे आणि सहज मार्क मिळवून देणार पण आहे. हा पहिला प्रश्न झाला. आता दुसरा प्रश्न काय सांगितलंय त्यांनी? दुसरा प्रश्न हा पुसूया आणि इथं सोडवूया. बघा, दुसरा प्रश्न असा सांगितलेला आहे, पी डॅश पी संच हा तयार आहे. आता पी डॅशचे अंक कोणकोणते आहेत? हा 2 आहे, 8 आहे, 9 आहे, 11 आहे आणि 12 आहे. आता पी डॅशचा डॅश लिहून काढायचं आहे, म्हणजेच पी डॅश मध्ये इथं जे संख्या आहे त्या सोडून बाकीच्या संख्या लिहायच्या आहेत. म्हणजेच पी डॅशचा डॅश 2, इथं खुणा केलेत बरोबर मी, 8, 9, 11 आणि 12 हे अंक येत. त्यांनी कशाचा पडताळा घ्यायला सांगितलंय आपल्याला? पी आणि पी डॅश हे बरोबर येतात का? पी आणि पी डॅश, पी आणि पी डॅश बरोबर येतात का? येत नाहीत. पी डॅश आणि पी डॅशचा डॅश आणि पी हे दोन्ही संच म्हणजे असं लिहावं लागणार आहे, पी डॅशचा डॅश बरोबर पी हे इक्वल नाहीत, हे बरोबर येत नाहीत. कळालं ना? म्हणजे संचातले सगळे घटक बरोबर येतात का असं त्यांनी विचारलेले आहे. तर संचातले सर्व घटक बरोबर येत नाहीत. चला मग पुढचा प्रश्न काय आहे बघूया बाळांनो. तुम्हाला काय शंका असतील तर कमेंट्स करून मला विचारत चला. चला आता पुढचा प्रश्न काय दिलेला आहे त्यांनी बघा. प्रश्न चौथा. जर प्रश्न चौथा काय विचारलेला आहे, जर ए बरोबर काय सांगितले त्यांनी, 1, 3, 2 आणि 7 हे अंक दिलेले आहेत, तर ए संचाचे कोणतेही 3 उपसंच लिहायचे. ए संचाचे 3 उपसंच लिहा, 3 उपसंच लिहा असं विचारलेलं आहे त्यांनी. 3 उपसंच लिहा. मग 3 उपसंच म्हणजे यातले कोणतेही एक अक्षर, 2 अक्षर, 3 अक्षर असं करून लिहू शकतो आपण. उत्तर लिहिताना कसं करणार? ए संच पहिल्यांदा लिहिणार 1 3 2 आणि 7 लिहिला. आता बी येणार 3 2 काही लिहायचे. सी येणार 1 7. त्यानंतर डी लिहूया 7, काही लिहिलं तरी चालतं. झाले ना? हे याचे उपसंचच आहेत ना, यातले सर्वच्या सर्व घटक ह्याच्यात आहेत, यातले सर्वच्या सर्व घटक ह्याच्यात आहेत, यातले सर्वच्या सर्व घटक ह्याच्यात आहेत. म्हणजे ते त्याचे काय होऊ शकतात, उपसंच होऊ शकतात. अतिशय सोपा आहे. प्रश्न पाचवा, प्रश्न पाचवा काय विचारलेला आहे बघा बाळांनो. प्रश्न पाचवा फार महत्वाचा आहे. महत्वाचा म्हणजे तुम्हाला भारतामध्ये काय येतं, महाराष्ट्रात काय येतं हे सगळं माहिती पाहिजे आहे. पुढील संचापैकी कोणते संच दुसऱ्या संचाचे उपसंच आहेत ते सांगा. प्रश्न पाचवा, पुढील पैकी कोणते संच दुसऱ्या संचाचे उपसंच आहेत हे सांगा. उपसंच आहेत ते सांगा, असा प्रश्न विचारलेला आहे बाळांनो. बघा, पहिला संच दिलाय पी हा पुण्यातील रहिवाशांचा संच. पी काय दिलेला आहे? पुण्यातील रहिवाशांचा संच. हे 3 मार्काला विचारलं जाईल हा तुम्हाला, सगळं 3 मार्कासाठी विचारलं जाऊ शकतं. पी हा पुण्यातील संच, पी हा पुण्यातील रहिवाशांचा संच, पी हा पुण्यातील रहिवाशांचा संच. त्यानंतर I हा इंदोरमधील रहिवाशांचा संच, इंदोर मधील रहिवाशांचा संच. त्यानंतर एच, एच हा महाराष्ट्रातील रहिवाशांचा संच, त्यानंतर काय विचारलं? यम. यम हा मध्य प्रदेशातील रहिवाशांचा संच, मध्य प्रदेशातील रहिवाशांचा संच. त्यानंतर बी हा भारतातील रहिवाशांचा संच, बी हा भारतातील रहिवाशांचा संच असं विचारलंय ना. आणि लास्टला विचारलंय वरीलपैकी कोणता संच विश्वसंच आहे, ते नंतर बघू आपण. मला सांगा पुणे कुठे येते? पुणे भारतातच येते ना. पुणे कुठे येते? पुणे महाराष्ट्रातच येते ना. म्हणजे पहिला काय लिहू शकतो आपण? पुणे कुठे येते? महाराष्ट्रात येते, म्हणजेच पी उपसंच एच. पुणे हे महाराष्ट्रात येत, म्हणजेच ते त्याचा काय आहे? उपसंच आहे. पुन्हा पुणे हे कुठे येतं? भारतात पण येतं, बरोबर का? पुणे आणि कुठे येतं? भारतात येतं, महाराष्ट्रात येतं. ठीक. आता इंदोर, इंदोर कुठे येतं? इंदोर हे भारतात पण येतं आणि महाराष्ट्रात पण येतं. इंदोर हे महाराष्ट्रात पण येतं, महाराष्ट्रातलं आहे ते. इंदोर कुठं आहे? महाराष्ट्रात पण आहे. इंदोर हे कुठं आहे? भारतात आहे, कारण महाराष्ट्रात आहे म्हटल्यानंतर ते भारतात असणारच. त्यानंतर पुढचं काय विचारलेलं आहे? मध्य प्रदेश. इंदोर मध्य प्रदेशमध्ये पण येत. इंदोर मग हे महाराष्ट्रात इंदोर येत नाही, मध्य प्रदेशमध्ये येते, सॉरी हे भारतात येतं. इंदोर हे कुठे येतं? भारतात येतं. इंदोर हे मध्य प्रदेशमध्ये येतं, म्हणजेच काय येणार? आय उपसंच यम. त्यानंतर मध्य प्रदेश कुठे येतो? भारतातच येतो ना, म्हणजेच यम उपसंच काय येणार आहे? भारत, भारतात येतो. मग हे सगळं बघितलं, इंदोर भारतात येतं, हे सगळे बघितले, पुणे असू दे, इंदोर असू दे, महाराष्ट्र असू दे, मध्य प्रदेश असू दे, भारत असू दे, हे सगळे वरचे घटक सगळे कुठले आहेत? भारतातील आहेत. म्हणजे विश्वसंच कोण आहे? भारत आहे. मग त्यांनी पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे बघा.
महाराष्ट्र पण भारतात येतं. एच उपसंच काय होऊ शकतो? एच उपसंच बी, बी पण होऊ शकतो, कारण भारतातच आहे ना, महाराष्ट्र हे भारतात आहे. चला तर मग पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे बघा, वरीलपैकी कोणता संच हा विश्वसंच आहे? मग कोणता संच विश्वसंच आहे दुसरा विचारलेला आहे, तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तर मग काय सांगायचं? बी हा काय आहे? विश्वसंच आहे. बी हा काय आहे? विश्वसंच आहे. कारण हे सगळे घटक कुठं आहेत? भारतामध्येच आहेत का भारताच्या बाहेर आहेत? नाही. कळलं ना? हे कळलं असेल तर बाळांनो लाईक करत चला, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये तुमच्या शंका काय असतील ते मला कळवा. Thank you बाळांनो.